आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी भाजपा पक्षाच्या वतीने कार्यकारिणीत मोठा बदल करण्यात आला आहे. जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांनी सिन्नर तालुकाध्यक्षपदी भाऊसाहेब शिंदे व शहराध्यक्षपदी खंबीर अशा मनोज शिरसाट यांची नियुक्ती केल्याने मंगळवार दिनांक 1 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा करण्यात आला. नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष व शहराध्यक्ष यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुका भाजपा पक्षाने मोठा फेरबदल केला असून भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या ठिकाणी अनुभवी, प्रभावी वक्तृत्व व मोठा जनसंपर्क असलेल्या भाऊसाहेब शिंदे यांना तालुकाध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली व गेल्या काही दिवसापासून रिक्त असलेले सिन्नर शहराध्यक्षपद हे नवीन होतकरू व पक्षासाठी सदैव तत्पर असणारे मनोज शिरसाट यांना देण्यात आले. या निवडीचे सिन्नर शहरात भव्यदिव्य असे स्वागत करण्यात आले. मंगळवार दिनांक 1 मार्च रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येथे नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजपा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, भाजपाच्या नेत्या सविता कोठुरकर, रमेश नागरे, सुभाष करपे, मदन बिन्नर, सुनील माळी, संदीप गुजराती, बहिरू दळवी, देवेन कोठुरकर, हितेश वर्मा, दर्शन भालेराव, वाल्मिक जाधव, पंडित आंबेकर, विलास एखंडे, शरद काळे, रामनाथ डावरे, शरद जाधव, महिला आघाडीच्या सुमन जोशी, रुपाली काळे, प्रियंका द्विवेदी, मंगला झगडे, कल्पना लासूरकर, रखमाबाई आव्हाड आदींसह भाजपा कार्यकर्ते यांनी जल्लोष साजरा केला. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज छत्रपती शिवरायांना साक्ष ठेवून आजच्या शिवरात्रीच्या महापर्वावरती आज या ठिकाणी माझी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतदादा पाटील, विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस, प्रवीणजी दरेकरजी, तसेच संघटन मंत्री माननीय रवींद्रजी अनासपुरे, जिल्ह्याचे अध्यक्ष केदारनाथ नायर, जिल्हा सरचिटणीस सुनील बच्छाव सर या सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला ही एक तालुक्याची अतिशय रणधुमाळीच्या काळामध्ये माझ्यावरती तालुका अध्यक्षपदाची फार मोठी जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी सिन्नर नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका, तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, तसेच सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक, सिन्नर खरेदी विक्री संघाची निवडणूक, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माझ्यावरती सिन्नर तालुक्याची भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून ही फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. मी माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या जोरावरती ही लढाई निश्चितपणे यशस्वी पार करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करील. सर्वांना बरोबर घेऊन सबके साथ सबका विकास सबके साथ सबका विकास आणि सबका विश्वास या नरेंद्र मोदीजींच्या नाऱ्याला सार्थ असं काम मी निश्चितपणे या तालुक्यामध्ये करण्याचा मी प्रयत्न करील.
महाशिवरात्रीच्या या शिवपर्वावर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी, संघटन मंत्र्यांनी, त्याच पद्धतीने जिल्हा अध्यक्ष जी केदार आनंदनी यांनी जो माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि मला शहराध्यक्ष पदाची जबाबदारी या निवडणुकीच्या एकदम आयत्या तोंडावरती दिली, तर मी त्यांचा जो विश्वास आहे तो पुरेपूर मी उतरण्याचा प्रयत्न करील. आणि जेवढे जेवढे नगरसेवक सिन्नर नगरपालिकेचे असो, या पंचायत समितीला जेवढे सदस्य असो, जेवढे जेवढं भारतीय जनता पार्टीचं काम वाढवण्याचा प्रयत्न जास्त करील, नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करील, अशी ग्वाही देतो. धन्यवाद.